सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीच्या वतीने मोहिनी दिघरकार यांच्या प्रयत्नाने नेर येथील पोलीस स्टेशनच्या प्रांगणात चिंच, पिंपळ, आवळा, करंजी व निंबाच्या झाडाचे वृक्षारोपण नेर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील मिराडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. पोलीस स्टेशनला वृक्षारोपण करतेवेळी नेर पोलीस स्टेशनचे कर्मचारी भारतसिंग ठाकूर, भूपेंद्र ठाकरे, पुरुषोत्तम बोबडे, नारायण लोंढे, नरेंद्र लावरे, प्रदीप खडके, सागर सूर्यवंशी, संतोष राठोड, पत्रकार लक्ष्मण वानखेडे, विनोद रंगारी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे अंतर्गत पाच जून ते वीस जून या कालावधीत सर्व महाराष्ट्रभर वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवत आहोत. त्यातीलच आज आपण पोलीस स्टेशन नेर येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. सतत यावेळेस इथे आपण वृक्ष लावून तो जोपासण्याचा सुद्धा एक मानस घेतलेला आहे. या काळ या कालावधीत नेर ठिकाणातली विविध ठिकाणी शासकीय व निमशासकीय ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम चालू आहे. आज पोलीस स्टेशन इथे हा कार्यक्रम पार पाडलेला आहे. यावेळी पोलीस स्टेशन मधील सर्व पदाधिकारी, अधिकारी इथे उपस्थित होते.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner Parsopant.